सेविका या पदासाठी संपूर्ण तांत्रिक घटक या सिरीजमधलं सहाव्या क्रमांकाचं लेक्चर बघत आहोत. या अगोदरचे पाच लेक्चर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर anganwadiच्या प्लेलिस्टमध्ये बघायला मिळतील. तर टी सी एसच्या पॅटर्ननुसार अतिसंभाव्य असणारे प्रश्न आपण आजच्या या सेशनमध्ये पाहणार आहोत. तर सर्वांनी सेशनला शेवटपर्यंत थांबायचं, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तुमची तयारी प्रश्न उत्तराच्या माध्यमातून होणार आहे. बघा, आजच्या सेशनचा पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी अजून anganwadi सेविकासाठी असणारा आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल त्या विद्यार्थ्यांनी anganwadi अस-, साठी असणारा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पिन करून दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. पहिला प्रश्न आजच्या सेशनचा बघा, पेशींच्या बाह्य आवरणाचे स्थैर्य तसेच अखंडत्व टिकून ठेवण्यासाठी कोणत्या खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? चला, good evening to all of you. बघा, पोषण अभियान, पोषण अभियानमधले हे प्रश्न आहेत, उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. पहिला प्रश्न, पेशींच्या बाह्य आवरणाचं स्थैर्य तसेच अखंडत्व टिकून ठेवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? चला, good good evening to all of you. Kavitaji, Aarti, Priya, S K आठ सर्वांचं स्वागत आहे.